ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हुपरी येथे महिला मेळावा उत्साहात संपन्न. ग्राहक कल्याण फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं आयोजन. महिला जागतिक दिनाच्या अनुषंगाने हुपरी शहरामध्ये ग्राहक कल्याण फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत जिल्हा अध्यक्ष अरुण यादव यांच्या मार्गदर्शनाखाली महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. हा मेळावा यशवंत मंगल कार्यालय हुपरी या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
निशा बडवे यांनी स्वागत तर अरुण यादव यांनी प्रास्ताविक भाषण केलं. वेगवेगळ्या क्षेत्रातील महिलांना पुरस्कार देऊन त्यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी अनुजा पाटील, शीतल फराकट्टे, रुपाली चाकणकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. रुपालीताई चाकणकर यांनी आपल्या मनोगतात आम्ही जिजाऊच्या व सावित्रीच्या लेकी आहोत. आम्हाला जो अधिकार तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे मिळाला. कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ हे अधिवेशनामध्ये असल्यामुळे हजर राहू शकले नाहीत. ही उणीव महिलांच्या समोर त्यांनी मांडली. या मेळाव्याला महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. यावेळी बोरवडे सरपंच शीतलताई फराकट्टे, जिल्हा अध्यक्ष अरुण यादव, क्रिकेटर अनुजा पाटील व अन्य महिला कार्यकर्त्या व नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.